नमस्कार. अर्णव हा ऑफिसला जायची तयारी करत असतो तेव्हा राकेश त्याला बघतो आणि राकेश म्हणतो, जा जा, तू ऑफिसला जा, मी इकडे माझ्या जिलबीबरोबर एकदम छान गप्पा मारेन, तिला मिठीत घेईन, तू जा लवकर, अशी स्वप्न राकेश रंगवत असतो आणि अर्णवला चोरून चोरून बघत असतो, तो कधी एकदाचा घराबाहेर पडतोय. पण राकेशला हे माहीत नसतं की अर्णवने काय सेटिंग लावलेली आहे. आता ईश्वरीसुद्धा बेडरूममध्ये असते. ईश्वरी अर्णवला डबा नेऊन देत असते, त्याचं वॉयलेट, रुमाल सगळं त्याच्या हातात देते आणि म्हणते, सर सावकाश जा. आता अर्णव बाहेर पडतो, ईश्वरी बेडरूममध्येच असते. अर्णव घराच्या बाहेर येतो तसा लगेच राकेश हा बेडरूममध्ये शिरतो आणि दार वाजवतो. ईश्वरीला वाटतं की अर्णवच परत आला आहे. ती पटकन बोलते, काय हो सर, परत का आलात, काय झालं? तेव्हा लगेच राकेश तिचा हात पकडतो आणि म्हणतो, एवढी अर्णवची सवय झाली आहे का तुला? तुला सगळीकडे अर्णव सर अर्णव सरच दिसतात. आता राकेशला तिथे बघून ईश्वरी घाबरते. ईश्वरी म्हणते, तू इथे काय करतोयस? तू इथे कशाला आलायस? आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूम बाहेर हो. तेव्हा राकेश म्हणतो, लगेच तुझी बेडरूम झाली का? आत्ता नाही लग्न झालं तर लगेच बेडरूम तुझी झाली? तू मानायला लागलीस तुझी ही बेडरूम आहे म्हणून? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो ही माझीच बेडरूम आहे, माझ्या बेडरूममधून बाहेर हो. तेव्हा लगेच राकेश म्हणतो, ओरडू नकोस हा, आणि परत जाऊन तिच्या एकदम मागून जवळ उभा राहतो. ईश्वरी घाबरते, तिथून दुसरीकडे जाते. राकेश तिच्या जवळ जातो, परत तिचा हात पकडतो. ईश्वरी म्हणते, काय करतोय, सोड माझा हात, नाहीतर मी आरडाओरडा करून सगळ्यांना बोलवेन, सोड माझा हात. तेव्हा राकेश म्हणतो, ओरड ओरड, कळू दे, अर्णवच्या बहिणीला सुद्धा कळू दे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते, लाज नाही वाटत का? बाहेर हो पहिले आत्ताच्या आत्ता आणि माझा हात सोड. आता अर्णवची एक फाईल अर्णव रूममध्ये विसरतो म्हणून अर्णव परत गाडीतून उतरतो आणि घरात येतो आणि आता तो बेडरूममध्ये जाणार असतो. बेडरूममध्ये शिरतो आणि बघतो तर काय, राकेशने ईश्वरीचे हात हातात पकडलेले असतात आणि ईश्वरी सोड सोड करत असते, पण राकेश सोडत नसतो. ते बघून अर्णवला खूप राग येतो. अर्णव जाऊन राकेशच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोचा हात हातात घेण्याची? अरे लाज नाही वाटत का तुला? तुझं लग्न झालं आहे ना, मग तू असा कसा वागू शकतोस? आता राकेश जोरजोरात हसतो. अर्णव म्हणतो, चालता हो माझ्या बेडरूम बाहेर. आणि अर्णव त्याच्या कॉलरला पकडतो आणि धक्के मारत त्याला बेडरूम बाहेर काढतो आणि ढकलून देतो आणि म्हणतो, जर परत आलास ना माझ्या बेडरूममध्ये तर याद राख, मी काय करेन हे सांगू शकत नाही. आता अर्णवने राकेशला बेडरूम बाहेर काढलेलं असतं. तेवढ्यात अंजली बाहेर येते आणि अंजली म्हणते, अरे काय झालं अर्णव, का ओरडतोयस तू? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, काही नाही गं, मी आणि जिजू जरा डिस्कस करत होतो कामासंदर्भात, हो ना जिजू? आता राकेश अर्णवकडे रागाने बघत असतो आणि तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.